वाहनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी. राज्यात उच्च सुरक्षा नोंदणी पाटी म्हणजेच HSRP बसवण्यासाठी पुन्हा मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्यातील 1 एप्रिल 2019 पूर्वीच्या सुमारे 2 कोटी जुन्या वाहनांना HSRP बसवणं बंधनकारक आहे. मात्र अपुऱ्या पुरवठ्यामुळे आणि तांत्रिक अडचणींमुळे वाहनधारकांना नोंदणी प्रक्रियेत अडथळे येत आहेत. यामुळे परिवहन विभागाने तिसऱ्यांदा मुदतवाढ जाहीर केली आहे. आता वाहनधारकांना 15 ऑगस्ट 2025 पर्यंत ही number plate बसवता येणार आहे. आतापर्यंत केवळ 30% वाहनधारकांनीच HSRP बसवली आहे. परिवहन विभागाने ही मुदतवाढ शेवटची असल्याचं स्पष्ट केलं असून या कालावधीत नोंदणी न केल्यास कारवाईचा इशारा दिला आहे. यापूर्वी 31 मार्च, त्यानंतर 30 एप्रिल आणि नंतर 30 जून पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. मात्र अपुरी केंद्रे, प्रशिक्षित कर्मचाऱ्यांचा अभाव आणि तांत्रिक समस्यांमुळे प्रक्रिया मंदावली. याबाबत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे मुदतवाढीची मागणी करण्यात आली होती. त्यानुसार त्यांनी 15 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ जाहीर केली आहे. परिवहन विभागाच्या आयुक्तांनी याबाबत निवेदन जारी करत वाहनधारकांना लवकरात लवकर HSRP बसवण्याचं आवाहन केलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.